Good afternoon, students. Good afternoon. How are you? I know we you are very fine in our school because we are going to learn various actions times and fun times. First, I giving you my introduction. I am Supriya Lakshman Ingale. I am primary teacher in Z P Primary School, Ganganagar, Tal Nevasa, Dist Ahmednagar. Today we are going to learn Today we are going to learn actions time. First, I request to your teacher make a two groups. मी तुमच्या शिक्षकांना विनंती करते की आपण आपल्या वर्गातील जे मुलं आहेत त्यांना आपण दोन ग्रुपमध्ये बसवायचे आहे आणि बसवताना आपण वही आणि पेन घेऊन बसायचं आहे. आज आपण ॲक्शन टाइम मध्ये ॲक्शन करणार आहोत आणि ॲक्शन करता करता त्या कृती देखील आपण वहीमध्ये लिहिणार आहोत. तर मुलांनो, चला बसले का दोन ग्रुपमध्ये? तुमचे शिक्षक तुम्हाला दोन ग्रुपमध्ये बसवतील. मग पहिल्या ग्रुपला आपण नाव देऊया ए ग्रुप आणि दुसऱ्या ग्रुपला आपण नाव देऊया बी ग्रुप. मग दोन ग्रुपमध्ये बसलात ना? मग चला आज आपण शिकूया ॲक्शन टाइम पीपीटीच्या माध्यमातून. चला मग आपण पाहूया P P T. Unit one, action time. Action time.
Listen carefully to the leaders A and B group and act. मग गटनायक ए आणि बी काय सांगतात ते लक्षपूर्वक ऐका आणि तशी कृती करा. तयार आहेत ना ग्रुप नायक? एकचा ग्रुप नायक गटनायक आणि बीचा गटनायक दोघे तयार आहात का? चला प्रथम आपण पाहूया काही ऍक्शन्स. पहा, तुमच्या समोर ए ग्रुप आणि बी ग्रुप दोन ग्रुप दिसत आहेत. तर ए ग्रुपमध्ये जे काही शब्द आहेत ते आपण प्रथम वाचूया. पहिला शब्द आहे सीट. सीट म्हणजे बसणे. दुसरा शब्द आहे स्टँड. स्टँड म्हणजे उभा राहणे. तिसरा शब्द आहे वॉक. वॉक म्हणजे चालणे. चौथा शब्द आहे रन. रन म्हणजे पळणे. नंतरचा शब्द आहे टर्न. टर्न म्हणजे फिरणे. पुढचा शब्द आहे बेंड. बेंड म्हणजे वाकणे. पुढचा शब्द आहे सिंग. सिंग म्हणजे गाणे गाणे. पुढील शब्द आहे स्माईल. स्माईल म्हणजे हळुवार हसणे. नंतरचा शब्द आहे लाफ. लाफ म्हणजे मोठ्याने हसणे. नंतरचा शब्द आहे स्पीक. स्पीक म्हणजे बोलणे. पुढचा शब्द आहे क्लॅप. क्लॅप म्हणजे टाळ्या वाजवणे. नंतरचा शब्द आहे टॅप. टॅप म्हणजे ठेका धरणे. नंतर पुढील शब्द आहे लुक. लुक म्हणजे पाहणे. नंतरचा शब्द आहे पॉइंट. म्हणजे बिंदू.
नंतरचा शब्द आहे कम. कम म्हणजे येणे. आणि शेवटचा शब्द आहे गो. गो म्हणजे जाणे. हे झाले सर्व शब्द ए ग्रुप मधील. आपण त्याचा अर्थ देखील पाहिला आहे. आता आपण पाहूया बी ग्रुप आणि त्याचा अर्थ. पहिला शब्द आहे अप. अप म्हणजे उभे राहणे. दुसरा शब्द आहे डाऊन. डाऊन म्हणजे खाली. तिसरा शब्द आहे फास्ट. फास्ट म्हणजे जोरात. नंतरचा शब्द आहे स्लोली. स्लोली म्हणजे हळुवार. पुढचा शब्द आहे क्विकली. क्विकली म्हणजे पटकन. पुढील शब्द आहे लाऊडली. लाऊडली म्हणजे मोठ्याने. नंतरचा शब्द आहे सॉफ्टली. सॉफ्टली म्हणजे हळुवारपणे. नंतरचा शब्द आहे लेफ्ट. लेफ्ट म्हणजे डावीकडे. आणि राईट, पुढचा शब्द आहे राईट. राईट म्हणजे उजवीकडे. नंतर शब्द आहे अराउंड. अराउंड म्हणजे स्वतःभोवती. नंतर पुढील शब्द आहे इन. इन म्हणजे आत. त्यानंतर शब्द आहे आउट. आउट म्हणजे बाहेर. नंतरचा शब्द आहे your feet म्हणजे तुमचे पाय. अँड your hands तुमचे हात. नंतरचा शब्द शब्द आहे टू the board म्हणजे आपण आपल्या फळ्याकडे पाहायचं आहे. ॲट the door आणि दरवाजाकडे. मग असे ए ग्रुप आणि बी ग्रुप मधले आपण शब्द वाचले आहेत आणि त्याचा अर्थ देखील आपण ऐकला आहे. मग तुम्ही सगळ्यांनी ऐकला आहे ना मुलांनो? हो, आपण आता दोन ग्रुप केलेला आहे. मग ए ग्रुप मधला गटनायक यांनी पुढे यायचं आहे आणि बी ग्रुप मधला गटनायक यांनी पुढे यायचं आहे. आणि ए ग्रुप मधला एक शब्द ए मधील गटनायकनी म्हणायचा आहे आणि त्याला जोडून कुठला शब्द येईल हे बी मधील जो गटनायक आहे त्याने सांगायचं आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला एक सांगते, तुम्ही नीट ऐका, लिसन केअरफुली. मग पहिला शब्द आहे सीट.
कुठला शब्द आहे? सीट. मग सीटला कुठला येईल बरं जोडून बी मधला शब्द? तर सीट डाऊन. सीट डाऊन म्हणजे काय? खाली बसा. आला की नाही बरोबर शब्द? Sit down. नंतरचा शब्द पाहूया आपण, स्टँड. स्टँडला कुठला शब्द येईल बरं? सांगा बरं मुलांनो. बरोबर, स्टँडला आपला जोडून शब्द येईल अप. कुठला शब्द येईल? अप. अगदी बरोबर तुम्ही सांगितले मुलांनो, स्टँड अप. म्हणजे दोन कृती झाल्या. पहिली कृती झाली सिट डाऊन आणि दुसरी कृती झाली स्टँड अप. अशाच प्रकारच्या आपण काही आणखी जोड्या लावूया आणि तुम्ही पण नक्की सांगायचं आहे बरं का मुलांनो. आता तिसरी पाहूया आपण, शब्द आहे वॉक. कुठला शब्द आहे? वॉक म्हणजे चालणे. मग यासाठी कुठला येऊ शकतो बरं शब्द? सांगा बरं मुलांनो. मग त्यासाठी आपण वॉक फास्ट, जोरात चला. Walk slowly, walk quickly. की नाही? हे तीन शब्द तयार झाले आपले, तीन वाक्य. वॉक फास्ट म्हणजे जोरात चला, वॉक स्लोली हळूवार चला. जेव्हा शाळा येते तेव्हा सांगितली पाटी लावली असते पा, वॉक स्लोली. आणि वॉक क्विकली पटकन चला. जेव्हा आपल्याला खूप घाई असते आपण काय म्हणतो? वॉक क्विकली, हो की नाही? आता पुढील शब्द तुम्ही सांगायचे बरं का मुलांनो. पुढचा शब्द आहे रन. मग रन साठी आणखी कुठले येईल बरं शब्द? त्यासाठी देखील शब्द येऊ शकतो run fast, run slowly, run quickly असे शब्द येऊ शकतात. तर पुढचा शब्द आहे टर्न. आता ह्या टर्न साठी कुठला येईल पाहूया आपण. तर टर्न साठी येईल टर्न अराउंड. टर्न अराउंड म्हणजे स्वतःभोवती फिरा. टर्न लेफ्ट, डावीकडे फिरा. टर्न राईट, उजवीकडे फिरा. Turn around, turn left and turn right असे तीन प्रकारचे वाक्य आपण शिकलो आहोत. नंतर आहे बेंड म्हणजे खाली वाकणे. तर या बेंडसाठी आपण कुठला येईल बरं? त्यासाठी काय येईल? तर bend down, bend quickly, bend left, bend right. बरोबर.
तर पुढचा शब्द पाहूयात आपण, सिंग. कुठला आहे? सिंग म्हणजे गाणे गाणे. आपल्याला गाणे म्हणायला आवडते ना मुलांनो? तर कसं आवडतं बरं गाणं म्हणायला? सांगा बरं तुम्ही. लाऊडली आवडतं की सॉफ्टली आवडतं? मग सिंग साठी आपण लाऊडली हा शब्द सुद्धा घेऊ शकतो. Sing loudly or sing softly, हे दोन प्रकारचे आपण म्हणू शकतो. सिंग क्विकली पण म्हणू शकतो का? नाही. पण सिंग लाऊडली, मोठ्याने गाणं म्हणा किंवा हळूवार गाणं म्हणा, आपण असं सिंग बद्दल म्हणू शकतो. Sing loudly and sing softly. आता पुढील शब्द खूप छान आहे, स्माईल. स्माईल म्हणजे गालातल्या गालात हसणे. फोटोग्राफर म्हणतो की नाही आपल्याला स्माईल प्लीज. आपण कसे स्माईल देतो? सॉफ्टली. कशी देतो? हळूवार हसतो. मग स्माईल सॉफ्टली. पुढचा शब्द आहे लाफ. पण लाफच्या संदर्भामध्ये कुठला शब्द येईल बरं बी ग्रुपमध्ये? लाफ कसं येईल? मोठ्याने असं म्हटल्यावर काय येईल? Laugh loudly. Laugh loudly, बरोबर की नाही? मोठ्याने हसायचं. आपण जेव्हा व्यायाम करतो की नाही, योगा करतो सकाळी, हास्यासन करतो आपण, त्यावेळेस काय करतो आपण? खूप मोठ्याने हसतो, हा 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 हा. मग काय म्हणतो आपण? लाफ लाऊडली, हो की नाही? नंतर आहे स्पीक. मग स्पीक साठी देखील आपण बरेचसे शब्द यामधले बी मधले घेऊ शकतो, जसे speak loudly, speak softly, speak slowly, speak quickly. मग जसं आपलं परिसर असेल तसं आपण काय करू शकतो? स्पीकिंग करू शकतो. जर दवाखाना असेल तर आपण स्लोली बोलतो, शा-, शाळेमध्ये असेल तर आपण मोठ्याने बोलतो, है की नाही? मग speak loudly, speak softly, speak quickly, बरोबर की नाही? आता छान, कोणी आपल्याकडे जर आले शाळेमध्ये आले तर आपण काय करतो? क्लॅप करतो, टाळ्या वाजवतो आणि स्वागत करतो की नाही? मग क्लॅप साठी कुठला येईल बरं शब्द? Clap your hands. दोन्ही हाताने आपण काय करतो? टाळ्या वाजवतो आणि आपल्या आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करतो. Clap your hands. नंतर पुढचा शब्द आहे टॅप. टॅप म्हणजे ठेका धरणे, हो की नाही? आपण जेव्हा डान्स करतो तेव्हा ठेका धरतो. मग टॅप साठी कुठला शब्द आहे? Tap your feet. आपण पायाने ठेका धरतो. Tap your feet.
तर तुम्ही सुद्धा पहा बरं, हा शब्द खूप महत्वाचा आहे. लुक. लुक म्हणजे पहा. तुम्ही पाहताय ना सर्व ए आणि group, A B, A group आणि बी ग्रुप, सगळ्यांनी इकडे पाहायचं आहे पीपीटी कडे. लुक, या लुक साठी सांगा बरं मुलांना कुठला शब्द येईल? Look to the board, look at the door. हे दोन आपण काय करू शकतो, वापरू शकतो. नंतरचा शब्द आहे पॉइंट. कुठला शब्द आहे? पॉइंट. मग पॉइंट साठी कुठला येईल? Point to the board. हे की नाही? फळ्यावरती काय करायचं आपल्याला? बिंदू आपल्याला स्थापित करायचा आहे. Point to the board. नंतर कम, कम इन. आपण जेव्हा बाहेर जातो आणि आपल्या वर्गामध्ये यायचं असतं तेव्हा आपण काय म्हणतो? May I come in ma'am, may I come in teacher, है की नाही? मग कम इन. आता पुढचा शब्द आहे शेवटचा, गो. आणि गोला कुठलाही? आउट. बाहेर जाण्यासाठी गो आउट. तुम्ही जर त्रास दिला तर मॅडम म्हणतात की नाही तुम्हाला गो आउट, किंवा तुम्हाला काही असेल तर काय म्हणतात? गो आउट, है की नाही? म्हणजे खूप असं सुंदर प्रकारे हे ए ग्रुप आणि बी ग्रुप यामध्ये आपण जोड्या लावलेल्या आहेत. मग तुम्ही पण काय करायचं आहे की जेव्हा तुम्ही हे ग्रुप करताल त्या ग्रुपमध्ये हा सुंदर असा खेळ खेळायचा आहे. हा खेळ खेळता खेळता आपण छानशी ऍक्शन करणार आहोत आणि ऍक्शन करता करता आपण यांच्या जोड्या लावायच्या आहे आणि त्या वहीमध्ये आपल्याला लिहायच्या आहे. समजले ना? लावणार ना मग तुम्ही जोड्या? चला आता आपण पुढे जाऊया. पहा आता आपण जशा जोड्या लावल्या, sit down, stand up, walk fast, run slowly and turn around, अशा आपल्याला काय करायच्या जोड्या लावायच्या आणि त्या आपल्याला काय करायच्या आहे, लिहायच्या आहे. पुढे पहा आता चित्र चित्र तुम्हाला दिसते पहा. Name the object in the picture and say what are all you can do with it. मग चित्रातील वस्तूंचे नाव सांगा आणि ती घेऊन काय काय करता येईल तेही सांगा. पहा चित्रामध्ये काय दिसतंय तुम्हाला? तुम्हाला दिसतंय apple, bottle, cloth, a sheet of paper and flowers. हे जे काही चित्र आहे ते चित्र घेऊन आपण काय कुठले वाक्य तयार करू शकतो हे आपण पाहूया. सर्वात प्रथम पाहूया आपण ऍपल. ऍपलच्या संदर्भामध्ये आपण कुठले वाक्य बोलू शकतो पाहूया.
तर it's an apple, we can eat it, म्हणजे ऍपल आपण खाऊ शकतो. We can slice it, आपण त्याचे काप करू शकतो. We can throw it, आपण फेकू शकतो. We can wash it, आपण धुवू शकतो. We can cook it, आपण शिजवू शकतो. We can buy it, आपण खरेदी करू शकतो. We can peel it, आपण सोलू शकतो. We can drop it, आपण खाली टाकू शकतो. We can sell it, आपण खरेदी करू शकतो, विकू शकतो. We can cut it, आपण कापू शकतो. We can catch it, आपण झेलू शकतो. अँड पिक it up, आपण उचलू शकतो. हो की नाही? असे उदाहरणार्थ आपण ऍपलचं पाहिलं. आणि मग बाकीचे तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही वाक्य तयार करायचे आहे. पहा, it's an apple, we can eat it, we can wash it, we can cut it and we can buy it. असे वाक्य तुम्ही काय करायचे आहेत नंतर वहीमध्ये लिहायचे आहेत. मग तसंच बॉटलच्या संदर्भामध्ये पहा, बॉटलमध्ये काय करू शकतो आपण, जर बॉटल तुमच्याकडे असेल तर it. नंतर it's a sheet of paper, we can cut it and we can throw it. Okay, अशा आहे मला क्लोथ आणि फ्लॉवर्स या संदर्भात अशी वाक्य तुम्ही छान पुस्तकामध्ये आहेत त्याप्रमाणे तुम्ही मला लिहून दाखवायचं आहे. मग समजलं ना? तर मी आता तुम्हाला काही कृती आपण करून घेणार आहोत. तर चला मग आपण कृती करूया. पाहिले ना मुलांना तुम्ही, आपण ए ग्रुप आणि बी ग्रुप केलेला आहे ना. मग तुम्ही काय करायचं आहे, असाच खेळ वर्गामध्ये खेळायचा आहे. आता मी तुम्हाला एक शब्द दाखवते आहे, पहा बरं सगळ्यांनी, सांगा बरं मला, लोहरा शाळा कुठला शब्द आहे? माईक द्या शिक्षक, मी तुम्हाला I request you your teacher, mike द्या मुलांकडे. कुठला शब्द आहे लोहरा शाळा? कुठला शब्द आहे? स्टँड. लक्ष्मीवाडी, लक्ष्मीवाडी माईक घ्या हातामध्ये. लक्ष्मीवाडी, हा छान, तुम्ही ग्रुपमध्ये बसलेला आहात की नाही? अरे वा, खूप छान. माईक मध्ये बोला, कुठला शब्द आहे हा? स्टँड. कुठला? मोठ्याने बोला, स्टँड. आणि हा कुठला आहे? माईक मध्ये बोला, माईक मध्ये. अप, माईक ऑन करा, माईक ऑन करा. लक्ष्मीनगर शाळा, लक्ष्मीवाडी, माईक ऑन करा.
Stand up. कुठला शब्द आहे हा? Stand stand up. चला बरं सर्व मुले उभे राहा. Stand up, stand up. Laxmiwadi stand up. अरे वा छान. हा लोहरा शाळा ती सुद्धा उभी राहिली आहे. सुंदर. Stand up. Okay. आता दुसरा आपण शब्द पाहूया. दुसरा शब्द आहे पहा, सीट अँड डाऊन. लोहरा शाळा, कुठला शब्द आहे हा? माईक मध्ये बोला. सीट, माईक माईक ऑन करा माईक. लोहरा शाळा, सीट सीट डाऊन. लोहरा शाळा, Sit down.
Sit. Sit down.
Okay, खूप छान. चला मग करा सिट डाऊन. कृती करून दाखवा मला. Sit down. Yes. आता दोन्ही शाळा बर का, लोहरा शाळा आणि लक्ष्मीवाडी शाळा. Stand up, stand up, sit down, sit down. छान. मग अशी कृती तुम्ही काय करायची आहे, दोन ग्रुप करायचे आणि गट नायकांनी जेव्हा वेळ असेल ना तेव्हा छान असा खेळ खेळायचा आहे, हो की नाही? आणि तुम्हाला मी होमवर्क दिला आहे पहा. माझ्या हातामध्ये काय दिसतंय पहा बरं, काय आहे सांगा बरं, माईक मध्ये बोला. काय आहे? लोहरा शाळा, माईक मध्ये बोला, काय आहे? माईक ऑन करा, माईक माईक ऑन करा. काय आहे माझ्या हातात? काय आहे?
Apple.
छान, खूप सुंदर. आवडतं ना ऍपल खायला तुम्हाला? मग ऍपल करताना खाताना आपण सुरुवातीला काय करायचं आहे? आपण wash it, peel it, cut it हे जे शब्द आहे की नाही आपण शिकलो ना आता, हो, मग ते शब्द काय करायचे, वहीत लिहून आणायचे आहे. नंतर ही काय आहे पहा बरं हातामध्ये माझ्या, काय आहे? बॉटल. काय आहे? मग या बॉटलसाठी आपण काय करू शकतो की open it, wash it, हो की नाही? असे आपण शब्द वापरू शकतो. नंतर पहा हे काय आहे माझ्या हातात, सुंदर सुंदर तुमच्यासारखी फुलं. तुम्ही खूप सुंदर आहात बर का लोहरा शाळा आणि लक्ष्मीवाडी शाळेची मुली मला खूप आवडल्या, आहे की नाही? किती सुंदर शाळा आहे. सगळ्या शाळा खूप सुंदर आहेत आणि मी दिलेल्या ऍक्शन तुम्ही करतात. आपा खूप सुंदर फुलं आहेत, रंगीबेरंगी फुलं तुमच्यासारखीच फुलं आहे की नाही? देवाघरची मुलं. पंडित नेहरूंना गुलाबाची फुलं खूप आवडायची. तुम्ही देखील खूप सुंदर आहात. या फुलांच्या संदर्भात आपण काय म्हणू शकतो?
की काय करू शकतो आपण? Buy it and sell it. मग काय करायचं आहे, आपण पुस्तकामध्ये तुम्हाला तिथे इन्स्ट्रक्शन कृती दिलेल्या आहेत, त्या काय करायच्या आपण वहीमध्ये लिहून काढायच्या आहे आणि आपल्या टीचरला दाखवायच्या आहे. मग आवडला आवडला ना खेळ तुम्हाला? मोठ्याने बोला माईक मध्ये, आवडला का खेळ? मग खेळणार ना तुम्ही? दोन ग्रुप करणार ना? आणि असा खूप छान आपण खेळ खेळायचा आणि खूप शिकायचा आहे. मग पुन्हा भेटूया पुढच्या पाठाला. धन्यवाद.